राज्यात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा झाला. मुंबई येथे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केलेल्या व आचारसंहिता लागल्यानंतर करावयाच्या तयारीचा आढावा निवडणूक आयोगाने मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी घेतला. यावेळी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महिला मतदान नोंदणी आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा वापर यासाठी केलेल्या तयारी आणि नियोजनाची दखल घेऊन राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्या त्यांच्या जिल्ह्यातही सोलापूरप्रमाणे नियोजन करावे असे सूचित केले. सोलापूरचे जिल्हाधिकारी विधानसभा निवडणुकीच्या कामकाजावर स्वतः लक्ष घालून मतदानाची टक्केवारी वाढवणे, सर्व मतदान प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी अत्यंत कुशलतेने सामाजिक जाणीव ठेवून पूर्वतयारी व नियोजन करत असल्याबद्दल मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी कौतुक केले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ज्या गावात महिला मतदान नोंदणी कमी आहे, जेंडर रेशो नऊशे सत्तावीस पेक्षा कमी आहे अशा ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक, आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका, महिला बचत गट यांच्यामार्फत शिबिरे घेतली. नवीन विवाह झालेल्या महिलांची गावात नोंद करून घेण्यासाठी हे नियोजन करण्यात आले आहे. प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार संबंधित मतदान केंद्रांवर भेटी देऊन जास्तीत जास्त महिलांची मतदार म्हणून नोंदणी होण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे मतदार यादीचा जनरल रेशो नऊशे एकतीस वरून नऊशे अठ्ठेचाळीस पर्यंत वाढण्यास मदत झाली आहे. मतदानाच्या दिवशी दर दोन तासांनी आकडेवारी येते. ज्या गावात आणि मतदान केंद्रावर जिथे मतदान कमी असेल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी स्वतः ग्राम सुरक्षा यंत्रणेमार्फत मतदान करण्यासाठी फोन कॉल करून आठवण करून देणार आहेत. तसेच तलाठी, ग्रामसेवक, बीएलओ मार्फत प्रत्यक्ष मतदार यांना मतदान करण्यासाठी आवाहन करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. प्रत्येक गावात व्हॉट्सअप ग्रुपवर मतदान करण्यासाठी मेसेज करण्यात येणार आहेत. महिला मतदारांची नोंदणी व ग्राम सुरक्षा यंत्रणेमार्फत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी केलेल्या नियोजनाची दखल मुख्य निवडणूक आयुक्तांनी घेतली. या कामासह अन्य निवडणुकीच्या अनुषंगाने कामकाजात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद लक्ष घालत असल्याने नियोजन चांगल्या प्रकारे झालेले आहे. प्रारंभी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्हा निवडणुकीच्या प्रशासन प्रारंभी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्हा निवडणूक प्रशासनाने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केलेल्या विविध कामांचे सादरीकरण आयोगासमोर सादर केले.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.